आयला मित्रांनो, लय बेत चाललेला दिसतोय आज घरात. काय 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 करायचा. जेव्हा या म्हणून बोलवलंय. हे आपले बसले इकडे इडल्या काढत. बघू का इडल्या जरा ते बघू कशा कशा बनवल्या त्या काय. वाव, इतक्या काय पाठीभर कुठे न्यायच्या त्या? काय दुरड्या बिरड्या द्यायच्या त्या इडल्या कोणाला?
खाणी पकड.
वहिनी अहो काय काय चाललंय?
रेसिपी इडलीची डोसा
इडली रेसिपी
खाऊ वाटलं का करायचं.
खाऊ वाटलं करायचा.
हॉटेलमध्ये काय एवढं पोट भरून नाही का?
हायला जेवाय बोलवलंय, हाक मारली जेवाय या म्हणून. कसं आहे दानका काय बी करते त्या इडल्या केल्या त्या.
कसा नाही वाढ की तू बी खा.
हे आंबोळी आंबोळी भाऊ पाठीमाग मस्त झाल्या आहे का ना?
ताईने केल्या बाबा म्हणून मस्त झालं. आहे का नाही?
मग खाया बसू का लागलीस?
बसा ना, बसा ना, बसा ना तुम्ही. तुम्हाला वाढून द्यायचं.
तुम्ही
तर बघा मित्रांनो,
भाऊजी कधी येणार?
खावा, सोने बी खावा.
मित्रांनो बघा आंबोळी कशी बनवते. हे ही काढ की, अगं ही काढ पहिलं चिकाटलेलं काढ. बघा आमच्या मोठ्या वहिनी बनवतात आंबोळी. चला चले आंबोळी आली आंबोळी, चला की हा.
वाढायचं नसतं.
तर बघा कांदा लावून घेतला. आता ही आंबोळीचं पीठ आहे, म्हणजे तांदळाचं ना,
हम्म.
तांदळाचं पीठ आहे मित्रांनो. भिजत घातलं होतं, भिजून झाल्यानंतर ह्यांनी ती बारीक मिक्स मिक्सरला करून बनवलेला आहे.
घे की सोने वाढून तुम्हाला. तू पण घे, खावा पोट भरून. करते गरम गरम तर मी खाते परत खा.
आणि तुम्ही?
कसं आहे वहिनी म्हटल्या का नाही, खावा तुम्ही पोट भरून. बघा मित्रांनो हाय अशी निघल्या. वाव, हा ह्याला हॉटेल जर टाकलं तर लगा
ताई सगळं सांभाळते एकटी.
वहिनीनं लय, वहिनी खरंच बघू शकताय हात चांगला आहे ते. तुम्ही म्हणशीला घाण हात घालतोय ना असं करतोय तसं करतोय, हात आपलं चांगला असते.
हा हा.
मला खरंच पाण्यात हे हेच करू वाटत नाही असलं इडली. बघा इकडं भाजी घ्यायला लागल्या, सोना भाजी घेत्या. तू काय ताट बनवत्या काय?
हम्म.
इकडं वहिनी चॅनलला हाय करा की.
हाय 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 फ्रेंड.
कुक आहे त्या वहिनी आमच्या, कुक कुकिंग.
हे आमचे सूरज भाऊजी तेवढ्या पुरतेच मला गोड बोलतात.
काय वहिनी गरिबाची चेष्टा करताय तुम्ही, आहेत राह आम्ही. चटणी नव का बघू. वाव. आणि आंबोळी काय पायात माया टाकले काय ते, कसं बसायचं आम्ही इथं?
बसा. हे जरा तुमचं ताट सजवून
सोनाला
अक्षू
झालं.
थांब थांब थांब, ती ती उचल, बसा येणार नाही मला खाली व्यवस्थित.
अक्षू दादू झाले की
दाद्या ये की रे. हा तर मित्रांनो दाद्या
सगळं झालंय.
तिथे बसा जाता मैदानात.
आलाय आमचा. दाद्या हाय कर की आपल्या चॅनल बा. आंबोळी खाणार आहे म्हणून सांग. म्हण की आता आंबोळी खाणार. तू म्हण की आधी आता आम्ही आंबोळी खाणार आहे.
भाजी भर खा की दादू, सांबर.
सांगणार आहे का ना?
सूरज भाऊजी बाहेर न्या दोघं जण.
होय होय खातो की.
खा बाहेर त्याच्या पुढे
इथं या, खाय ये बस.
इथे
मैदानात बसा सूरज भाऊजी तिथे मांडीवर.
मग काय पाहिजे तुला? काय द्यायचं तुला?
सेपरेट देऊ सोन्या दे त्याला.
तू काय आपल्या चॅनलला बाळा हाय केलं नाहीस, मग उद्या पतंग आणणार नाही मी.
आम्ही
आणू का नको मग सांग. हा तू दिसतोयस मला कॅमेरा. त्याला बी पाहिजे आंबोळी.
चटणी पाहिजे ना?
चटणी देऊ दे का? माझं ताट येत आहे.
हे पाहिजे का हे? हम्म.
बघू बरं, मला जरा टेस्ट दे बरं. सर मला आता कॅमेरा धरल्यामुळे येणार नाही.
हे नको. हम्म.
होय ग, कॅमेरा धरलाय, दोन दिले त्याचे.
बस ना.
हम्म मस्त झालंय बरं का.
बटाटा बटाटा ताईनं तीन प्रकारचे केले.
सांबर खाऊन बघते.
सा सांबर बी केलंय बी.
हम्म.
इडली डोसा सांबर खरंच भारी वाटलं मित्रांनो खाऊन. तर मित्रांनो आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा.
काय खरंच खावा तुम्ही, लय भारी आहे.
डेली ब्लॉग असतात आपले, काय टेन्शन घेऊ नका. दोन हजार सव्वीसमध्ये आपल्याला भरपूर असा संघर्ष करायचा आहे. तर मित्रांनो जर कोण नवीन असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर तुम्हाला माहीतच आहे माझा चॅनल Suraj Madane vlog आणि आमच्या मॅडमचा चॅनल काय आहे का, Sonu Suraj Madane YouTube चॅनलचं नाव आहे. तिच्यासुद्धा जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. तिचं बी अकाउंट मोठं आहे.
कसं वाटतं बघा सांबर आधी.
आणि सांबर बघा
हम्म.
आवडते.
वाव, सांबर इकडे केलेला आहे. तर मित्रांनो, मी आता आंबोळी खाऊन घेतो. तर तुम्ही लवकर जाऊन आपला हा व्हिडिओ बघा कसा वाटतं आणि कमेंट करून नक्कीच सांगा व्हिडिओ कसा झाला आहे.
दाद्या, सांबार केले की दाद्या तिखट.
तर चला मग, Bye bye.
पोरगी खात्या का बघ.